अबे सही सही सही. देखो एक नया यूट्यूबर अपना मिल गया है. सही सही सही. अरे thank you. अपना चैनल का नाम बोल दो.
मेरा चैनल का नाम Atharva ruke है.
Atharva ruke है और ये बहुत बेहतरीन यूट्यूबर है. इनका जो वो साड़ी वाला जो ये ना कंटेंट वो सही बेहतरीन लगता है.
अरे यार कार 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 मैं क्या बोला रे, मैं ही सीख रहा हूँ, मैं ही नहीं.
मिस्टर
गजब बेइज्जती है.
अपनी तरफ से mister
all the best भाई तेरे को.
Thank you thank you thank you. Atharva आपल्याला Atharva ruke मिळालेला आहे. जस्ट दरवाजा उघडत होता आणि तर भेटलो त्याला. जबरदस्त त्याचे कंटेंट आहेत. तर एकदा आपल्या म्हणजे त्याच्या चॅनलला जाऊन एकदा चेक करा. आणि जबरदस्त भारी वाटलं. त्याने आपल्या चॅनलला हे सुद्धा केलंय की विश केलंय, बेस्ट ऑफ लक दिलाय. तर thank you Atharva भाई. आज आपल्याला S for satish केळशीच्या यात्रेमध्ये मिळाले. तर एक दोन शब्द बोला तुम्ही.
नमस्कार. आमच्याकडचा हा सगळ्यात मोठा रथोत्सव असतो, यात्रा असते देवीची, खूप धमाल मजा असते. आणि खास करून हनुमान जयंतीला तुम्ही कधी पण या इकडे केळशीमध्ये लय मोठा उत्सव असतो. तो खूप छान व्हिडिओ करतात आणि सबस्क्राईब करा channel.
Okay, thank you thank you Satish दादा. तर सकाळी आपल्याला आकाश रुके भेटले आणि आता सतीश दादा मिळाले. तर यांची म्हणजे आमच्या गावाच्या जवळच आहेत. तर खूप छान वाटलं दादा तुम्हाला भेटून.
छान छान असेच मस्त व्हिडिओ करत राहा.
Okay, thank you thank you.
नवीन व्हिडिओ करत राहा.
Thank you.
नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आहे केळशीची यात्रा, म्हणजे तिथे रथोत्सव आहे. तर आता आपण आलेलो आहे केळशीमध्ये आणि केळशीचे जे दृश्य आहे ते तुम्हाला दाखवतो. आता गावामध्ये एंट्री होईल आपली आणि आपल्यासोबत आपल्या गावातली मुलं आहेत, मित्र आहेत. तर बघूया तो रथोत्सव कसा असतो आणि त्यांची यात्रासुद्धा आहे. तर भेटूया व्हिडिओमध्ये, व्हिडिओ पूर्ण बघा, जास्तीत जास्त शेअर करा. चला, तर ही आपली पब्लिक आहे आणि यांच्यासोबत आज आपण आलेलो आहोत केळशीमध्ये. आता बघूया रथ कुठे आहे. अशा प्रकारे आपण यात्रेमध्ये आता एंट्री करत आहोत केळशी गावामध्ये. आणि हे बघा, जबरदस्त अशी त्यांची विहीर आहे. असं पारंपरिक पद्धतीने बघा कशी बांधलेली आहे. पाणी सुद्धा आहे, गोडं पाणी इथले वापरतात. खूप खतरनाक आहे. आता यात्रा चालू झालेली आहे आणि सगळी गर्दी आहे. हे बघा, हे सगळे खेळणी वगैरे आहेत. काका कशी आहे तो? कसं आहे, कसं आहे, कसं आहे हे? म्हणजे प्रत्येक वेगवेगळी प्राइस आहे की? अच्छा हा, मला वाटलं एकच एकच. Okay okay, thank you. अच्छा हा, नक्की, thank you thank you. तर ही बघा किती गर्दी आहे. खूप फेमस अशी यात्रा असते केळशीची. त्या दोघांना कुठेतरी पाहिल्यासारखी वाटते आम्हाला. केळशीचं कालभैरवचं मंदिर आहे आणि जबरदस्त असं मंदिर दिसतंय आणि त्याच्या समोरच हे सगळे ज्यूस सेंटर आणि हे ते लावलेलं आहे. इथे पूर्ण जायला सुद्धा जागा नाही मिळत आहे आणि फुल पॅक अशी पब्लिक आहे. आणि आता सनसेट थोड्या वेळात होईल. जवळजवळ आता 4:30-5 वाजलेत. तर बघूया. गेम आहे आणि रिंग टाकतोय. जबरदस्त गेम दिसतोय. पैसे वगैरे पण आहेत, 20 रुपये, 50 रुपये. ते बघा, तो बघा टाकतोय, फुकट गेले, त्याच्यामध्येच पडलेले दिसत नाही. त्याला त्यातली पगडी दिसलेली आहे, पुणेरी पगडी. तर जबरदस्त आहे. गर्दी बघा किती आहे, जबरदस्त. आणि इकडे सगळे सामान वगैरे घेत आहेत आणि फुल पॅक आहे, चालायला सुद्धा रस्ता नाही, जागा काढून काढून चालायला लागते. इकडे आईस्क्रीम आहे. गर्दी बघा, परत एकदा दाखवतो तुम्हाला. आतमध्ये सुद्धा काहीतरी, आतमध्ये एकदा जाऊन बघूया आपण. हे बघा इथे स्पॅनर वगैरे आहेत सगळे. इथे कोयती कुऱ्हाड वगैरे असे भांडी वगैरे पण आहेत. आणि पावट्या मला वाटतं आता कोयती घेतोय पाठीमागे. आणि लोक अशी शिव्या घालतात त्याला, डेंजर आहे काम. हे बघा, हे बघा, हे बघा, लोकांची रिॲक्शन एवढी खतरनाक आहे ना, शिव्या घालतात लोक. लोक शिव्या घालतात. त्यांची रिॲक्शन बघा कशी आहे. हे एकत्र राहा, एकत्र रे, एकत्र. तर लोकांची रिॲक्शन. हा व्हिडिओ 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 बंद बंद.
आरती दिलेली आहे, आता आरती करताय. हे बघा कशा डेंजर कारभार असतो. हे बघा वरती डेलकी लावतात तर तो बघण्यासाठी. असं आता इथे आरती दिलेली आहे. Famous famous. हे बघा मागे सरकलं. हे बघा, हे बघा डेंजर कारभार आहे सगळा.
राहुल भाई इधर, राहुल भाई.
पब्लिक बघा इथे. पब्लिक बघा इथे किती आहे यात्रेसाठी. आणि अशा शेंगा वाटतात, शेंगा असतात. आणि पडलेलं आता उचललं वरती. हे बघा, अशा शेंगा शेंगा घेतात. लहान मुलांना सुद्धा असे इथे बसवतात. इथे लहान मुलांना बसवलेले आहे. रथावरती बसवण्याची प्रथा आहे. बसला बसला खाली रथ बसलाय. बिस्किट वगैरे आता वाटायला आणलेले, बिस्किट आणलेले वाटायला इथे. आणि बघा, कशी करून टाकले ते विचार. आणि आपल्याला एक बिस्किट मिळालेलं आहे इथे. दाखव दाखव एकदा. हे बघा, या दादाने किती घेतलं ना बघा. हे बघा, मला वाटतं 5-6 बिस्किट पुढे घेतले नसतील. दाखव इकडे वरती असा. लहान मुलांना हे असं बसवतात. हे बघा, इथे रथावरती लहान मुलांना बसवतोय. ही बघा, ही रडते बघा किती.
घेत आहेत इथे सगळेजण.
काय म्हणते?
हा मोठा टोप घेतोय. आज घे, बायको बसले आहेत. हे सगळे भांडे वगैरे ते या साईडला लोक भांडे वगैरे घेतात इथे. 150च्या वस्तू 100ला देतात, 200चे.
बघायला आले.
तर अशा प्रकारे उसाचा रस घेतला थोड्या वेळानंतर. तर असा गारगार जास्त आहे, तर चला पिऊया.
रस कमी आणि बर्फच जास्त आहे.
इकडे आपण आता रथाजवळ आलोय परत एकदा. रथ आता इकडे आतल्या गल्लीमध्ये आहे, ते बघूया. रथासाठी रांगोळी वगैरे काढलेली आहे बघा घराच्या समोर, खूप उत्तम प्रकारे. आणि हा इथे बघा रथ दिसतोय आपल्याला. हा बघा काय बसला. पब्लिक बघा किती आहे. मस्त असा सनसेट होत चाललेला आहे आणि जवळच रथ आला आहे. तर इथे रथासाठी आरतीच्या गर्दी बघूया आपण. चला आता पूजा होऊन रथ निघालेला आहे परत एकदा. तर रथाला खांदा देण्यासाठी बघा किती गर्दी आहे आणि रथ असतो जड. आणि पाठीमागं पब्लिक बघा किती आहे. जवळ सनसेट होत चाललाय आणि रथ अशा प्रकारे त्या साईडला गेलेला आहे. रथ बसतोय तिथे, बसलाय बघा कसा खाली तिथे. आता घेतील परत त्याला उचलून खांद्यावरती.
पूर्ण गर्दी बघा कधी आहे. गर्दी काही कमी होत नाही, संध्याकाळ होत आली आहे. जवळच तिथे सनसेट होत आलाय, तिथे आपण बघू शकतो. अशा प्रकारे ही देवी ते घेऊन जातात, तिकडे घेऊन गेलेले आहेत पलीकडे मागच्या साईडला, त्या रथामधून काढून आता मंदिरामध्ये घेऊन जात आहेत. तर जबरदस्त हा सीन बघण्यासारखा असतो.
पण रथाच्या साईडनी इकडं कॅमेरे बघू शकता तुम्ही किती, प्रत्येकाच्या हातामध्ये कॅमेऱ्यामध्ये सगळे क्षण कैद करण्याचा प्रयत्न चालू आहे. काही युट्यूबर सुद्धा आपल्याला मिळालेले आहेत, युट्यूबर आहेत ऑलरेडी याच्यामध्ये. तर खूप जास्त कॅमेऱ्यामध्ये सगळ्या गोष्टी कैद करण्याच्या गोष्ट आहेत, कारण ही डायरेक्ट पूर्ण नेक्स्ट वर्षानंतर आपल्याला बघायला मिळेल. कारण गर्दी बघू शकता आपण किती या घरामध्ये सुद्धा पॅक झालेली आहे. प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईलमध्ये सगळेजण कैद करतायत, हे बघू शकता इथे आपण. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंट करून नक्की सांगा. जबरदस्त परंपरा आहे केळशी गावाची आणि महालक्ष्मीचं जे रथोत्सव असतो तर तो कसा वाटला तुम्हाला एकदा कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Thank you.